एक पेशंट असला तर एका पेशंटला एक, एक गाडी दिली पाहिजे उद्या असून एक पेशंट सिरियस चालणार नाही म्हणून नाही तर गाड्या बंद करते आम्ही बारा गाड्या ठेवतो एका पेशंटला गाडी सिरियस असला तर तुला करणार आहे की करणार आहे अरे पेशंट चांगला तुला करणार की डॉक्टरांना करणार आहे डॉक्टरांना डॉक्टरांनी सांगितलं ना झाला पाहिजे ना डॉक्टर मराठा पेशंट तुला करणार आहे तुझं पोस्ट शिक्षण काय एमबीए झाल्यामध्ये डॉक्टर बसणार आहे पेशंट मग तुला कसं करणार आहे दोन पेशंट नाही बनतं उद्यापासून होता का म्हणजे बारा गाड्या घेऊन आम्ही चोवीस गाड्या दुसऱ्या होतो का तू उद्या असून पेशंट डॉक्टरांनी रेफर दिला ता तो पेशेंग ने पेशेंग ना ताबडतोब त्यांना एक्स्ट्रा दिली पाहिजे थांबव याला असं परत असता माहिती त्याशी पण गेलो आम्ही पण एकदा फोन केलेला तो पेशंट हे थांबला असा काही नियम आहे असा काय नियम आहे स्वतः नियम ठरवतोस काय विनायक पटेल पेशंट तू स्वतः नियम ठरवतोस मग मग तुला कसं कळलं पेशंट दोन आहेत म्हणजे दोघातल्या एक गाडी करायचं म्हणून त्यांना जर कन्फर्म त्यावेळी काय सांगितलं मला तुझ्या नाही म्हणून सांगितलं पर्वी ठरव ना हो तू सांगतो साहेब हेच सुरू आहे हे सहा महिन्यापासून सुरू आहे

मुलांसाठी चालू ठेवलेला प्राध्यापक किती लागतात अठ्ठावीस मला काय हे डॉक्टर काय मला काय सरकार म्हणून लोक हे तुमची जबाबदारी जरी नसली म्हणजे पालकमंत्री मला काय म्हणायचे आढावाचला पाहिजे ना पाच प्राध्यापक लागले अरे सोमवारी नाही आम्ही सीएस आणि एक बैठक तुमच्याकडे अजून आहे ना सोमवारी सोमवारी बारा वाजता सोमवारी बारा वाजता डायरेक्टर